झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये व झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद व झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. वैद्यकीय महाविद्यालयातील व जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांच्या दुर्लक्षामुळे अकरा महिन्याचे बाळ दगावले. पोलिसात तक्रार देण्यासाठी गेले असता पोलीस म्हणाले, बाळ सोलापूरला किंवा लातूरला पी एमसाठी जावे लागेल. पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास केली टाळाटाळ. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तुळजापूर तालुक्यात कृषी विभागाचे अधिकारी भाजपच्या पदाधिकारी यांना सोबत घेऊन करत आहेत पिकाच्या नुकसानीची पाहणी. जुन्या वादाची कुरापत जिल्ह्यात काही थांबेना. रोज कुठे ना कुठे होतात जुन्या वादाचे वाद. मुरुम बस स्थानकासमोर उमरगा तालुक्यातील एकास केली मारहाण, पोलिसात दोघांविरुद्ध केला गुन्हा दाखल. पी एम किसान योजनेचे हप्ते थांबले असतील तर संकेतस्थळावर जाऊन ई के वाय सी करून घेण्याचे शेतकरी यांना आवाहन. उस्मानाबाद धाराशिव येथील गणेश उत्सवात राहणार तळीरामावर पोलिसांची लक्ष. संशयास्पद आक्षेपार्ह काही हालचाली दिसल्यास होणार तात्काळ कारवाई. सर्वच राजकीय पदाधिकारी ग्रामपंचायत व जी प पंचायत समितीच्या निवडणुकीची राजकीय पोळी भाजून घेण्यास लागले कामाला. आमदार खासदार फिरायला व पदाधिकारीही लागले शेतावर व बांधावर फिरायला. उस्मानाबाद धाराशिव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार दराडे यांचे सामाजिक सलोखा कायम ठेवण्याचे सर्व शहरातील नागरिकांना आवाहन. कालच्या पावसाने मुरुम चोरी गेल्याच्या वृत्ताची दखल घेऊन जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे व डांबर डांबरीकरण करण्याचे काम झाले सुरू, तेही थातूर मातूर. लवकरच डांबराचाही माल होणार गायब असे केले जाते काम. नगर परिषद सफाई विभागाचे बौद्धनगर, अजिंठानगर व रसूलपुरा या भागात जाणून बुजून दुजाभावाने दुर्लक्ष. प्रशासन व सफाई विभाग खेळतोय नागरिकांच्या आरोग्याशी. मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालयास मंत्रालयातून दोन दिवसापूर्वीच झाला श्री गणेशा. या होत्या उस्मानाबाद, धाराशिव व परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज यूट्यूब चॅनल व झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद.